अमर रे अमर रे अमर रे अमर रे Sunday to Monday, Sunday to Monday.
Vanjari समाज व वंजारी मंत्री व नेत्यांविरोधात बदनामी करणाऱ्या मनोज जरांगे व इतरांविरोधात वंजारी समाज आक्रमक होऊन आता रस्त्यावरच्या लढाईसाठी सज्ज झाला आहे. राज्यात अनेक पोलीस ठाण्यात जरांगे विरोधात तक्रारी दाखल झाल्या असून नवी मुंबईतील वंजारी बांधवांनी नेरूळ पोलिसांना लेखी निवेदन देऊन तक्रार दाखल करण्याची विनंती केली आहे. मंगळवारी रात्री मोठ्या संख्येने वंजारी बांधव नेरूळ पोलीस ठाण्यात एकत्र आले होते. मनोज जरांगे व अंजली दमानिया यांचा तीव्र जा शब्दात जाहीर निषेध करीत जोरदार घोषणाबाजी केली. मयत सं सरपंच संतोष देशमुख यांना प्रथम श्रद्धांजली वाहण्यात आली. देशमुख यांच्या व त्यांच्या कुटुंबियाप्रती आम्हाला संवेदना असून आरोपींना फाशी मिळावी अशी मागणी उपस्थित नेत्यांनी केली. पहा न्यूज शाहीने घेतलेला प्रत्यक्ष आढावा.
संतोष देशमुखच्या संदर्भात आम्हा सर्वांनाच आपुलकी आहे, कारण तोही मनुष्य आहे. कुठली जात आणि धर्म याच्याशी काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळं आजच्या घडीला त्याच्या त्यांचं ज्याने काही खून केला किंवा जे त्या संदर्भात गुंतलेले आहेत, त्या संदर्भात जे दोषी आहेत ते सर्वांना पकडलेलं आहे पोलिसांनी. तरी पण आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे काय आमदार असतील ते आणि राष्ट्रवादीचे काही आमदार आहेत ते जेणेकरून ते मुद्दाम धनंजय मुंडेबद्दल आकसाने बोलतात, अपशकुनाने ते बोलतात आणि त्यांच्याबद्दल नाव खराब केलं जात आहे त्यांचं. जर समाजाला मुद्दाम दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे ते. आज इथे एवढ्या वर्ष झाले मराठा आणि वंजारी हे सर्व एक मताने वागले जातात, पण गेल्या दोन ते तीन वर्ष दोन वर्षापासून या जरांगेने मनोज जरांगे यांनी जे आदिवासी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे वातावरण निर्माण केलेलं आहे, दूषित केलेलं आहे, तोही जातीवर आहे. त्या म्हणून लोकसभा आणि विधानसभा यामध्ये प्रत्येक वेळेस त्यांनी जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले आणि त्याच्या म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सर्वांनी याच्याशी सहकार्य करायचं, निषेध नोंद करायची आणि प्रत्येकाने आपापले मनोगत व्यक्त करावे.
पोलिसांनी
पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. इथे सिनियर पी I नाहीत, ॲडिशनल पी आय होते, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं सर जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना देऊ, तुम्ही नंतर येऊन त्यांना भेटा.
संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल आपण सर्वांनी एक म- एका मताने सगळे सह समाज सम- वंजारी समाज त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी स- स- म- मराठ मराठा हे जरांगेने एकत्र हे यावा, पण ते येऊन ये मराठा लोकांना येऊन देत नाही. वंजारी मराठी एकच आहे, कोणी वेगळं नाही आहे. पण हे यांनी जे इलेक्शनपासून यांनी जातीवाद सुरू केला आहे, ती धनंजय मुंडेपर्यंत ते जातीवादच करतात. आम्हाला वंजारी समाजाला आमचे ऊसतोड कामगार सहा महिने कारखान्यावर जाऊन मुलाला शिकवतात, रात्र ना दिवस कष्ट करतात. ऊसतोडीवान म्हणून बीड जिल्हा प्रसिद्ध आहे. स्वतःसाठी एवढे मुलासाठी कष्ट करतात, रात्र दिवस आणि मुलाला शिकवतात. जे मुलाचं ऑब्जेक्शन घेतात त्यांचेच मुलं वरच्या पोस्टवर आहे, चुकीचं आहे. त्याच्यामुळे ना आपण त्यांना थोडंसं आवर आवरण्याची फडणवीसला थोडं मला आवडण्याची त्यांना थोडं द आमदार आहेत ना पाटोदा तालुक्याचे, माजलगावचे, ह्यांना थोडं तुम्ही समजू समजत घाला.
गरज आहे, गरज आहे.
मुंडे साहेबांना ज्या सारखे टार्गेट करतात त्याबद्दल थोडंसं तेढा निर्माण करतात, हे थोडं हे थोडं समजून घ्या आणि हे करा थोडंसं. आमची एवढी तुम्हाला हे आम्हाला म्हणजे आमची तुम्हाला विनंती आहे एवढी की म्हणजे तुम्ही आमच्या वंजारी समाजाला असं त्रास देऊ नका म्हणून. वंजारी मराठा हा एकच आहे, तो पण माणूस आहे, त्याची हत्या झाली आहे, आम्ही पण त्याच्यात आहे स मागे, आणि त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, हे पण आम्हाला जे आरोपी आहेत त्यांना झालीच पाहिजे, हे पण आम्ही मान्य करतोय. कुणाचा असा खून झाल्याबद्दल आम्हाला पण त्याचं चांगलं आहे, तो पण माणूस आहे, त्याचे दोन एक दोन मुलं आहेत, बायको आहे, हे आम्हाला पण कळतं. आम्ही पण एक लेडीज आहेत.
समाजाला किंवा कुठल्या व्यक्तीला टार्गेट करून जर बोलत असतील, अंजी अंजली दाम दामानिया ताई, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये बघा, आमच्या जिल्ह्याचं कशाला बघताय? आणि जर तुम्हाला बघायचंय तर आमच्या जिल्ह्याचं नका बघू. आमच्या जिल्ह्यामध्ये जे ऊसतोड कामगार कष्टकऱ्यांनी जे स्वतः मेणबत्तीच्या अंधारामध्ये अभ्यास करून I P S I I G अधिकारी कोण असतील, सी I T अधिकारी झालेले आहेत, तुम्ही त्यांच्यावर आक्षेप घेता, त्यांच्यावर अविश्वास दाखल करता, कुठल्या हिशोबाने? तुमच्याकडे पुरावे आहेत का? जर पुरावे असेल तर ते अधिकारी बघतील, त्यांचं काम आहे बघायचं. तुम्हाला मध्ये जर तुम्हाला जर तुमच्या प्रसिद्धीसाठी जर तुम्हाला कुठलं काही वक्तव्य करायचं असेल तर ते करू नका. आणि मी एक नागरिक, वंजारी समाज आणि ओबीसी समाज हे आम्ही कधी आतापर्यंत धरलेला नाही. मराठा समाज आम्हाला तितकाच पर्व आहे, आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र राहतोय. आणि ह्या जर मनोज जरांगे साहेबांना माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला जर असं बोलायचं असेल, आम्ही आता समाज फक्त निवेदन देतोय आणि मग इथून पुढची भाषा ती आमचीच असेल. जय ओबीसी, जय संघर्ष, जय भगवान.
कारण आहे कशासाठी तुम्ही मोर्चा काढला?
आज बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या केली, सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संपूर्ण ओबीसी आणि वंजारी समाजाकडनं देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सर्वप्रथम जातीचा जो जातीवाद राजकारणी लोकांनी जो वाढवला आहे तो बीड जिल्ह्याला त्याला टार्गेट केलं जात आहे. तर बीड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वंजारी जो समाज जो आहे, ही बीड जिल्ह्याची पावनभूमी आहे, ही संत वामनभाऊ आणि भगवान बाबा यांची पावनभूमी. यातून जो ऊसतोडी कामगार कष्ट करून आज या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वंजारी समाजाचे शिक्षण घेऊन I P S I R S अधिकारी झाले, पोलीस ऑफिसर झाले, शिक्षक झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क्लास वन अधिकारी झाले.
कारण हा समाज शिकला, ऊस तोड तोडी कामगार कष्ट करून मुलांना शिकून हा समाजाने आपली एक प्रतिमा महाराष्ट्रामध्ये तयार केली. आणि आज ह्या समाजातली माणसं पंकजाताई असू किंवा धनंजय मुंडे मुंडे साहेब असू, हे एवढ्या मोठ्या पदावर गेले, हे कुठे तरी जातीवादाला गालबोट लावून ह्यांची जी प्रगती कोणाला बघवत नाही, याचा निषेध जातीवाद चाललेला आहे. आमची इच्छा आहे की संतोष देशमुखांची निगृह हत्या केली, एक माणुसकी म्हणून आम्हाला देखील मन आहे त्यांच्या मारेकऱ्यांना आणि गुन्हेगारांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. संपूर्ण वंजारी समाज आणि ओबीसी समाज हा संपूर्ण त्या गोष्टीसाठी पाठिंबा देतो. ही शिक्षा मिळेपर्यंत आम्ही देखील शांत बसणार नाही आहेत. परंतु जो जातीवाद करून जी आर टी I master म्हणतात अंजली दामानिया, ही फक्त आर टी आयचं काम करते, बाकी काही करत नाही. यातून तिचं भरपूर काही चाललेलं असतं, तिचं पण ते उघडकीस येईल. जरांगे पाटील ह्यांचं काय चाललंय तुम्हाला माहिती आहे. जे करायचे ते सोडलं आणि भलतीकडे घुसतायत. जे उपोषण करायचं होतं, जो त्यांनी टार्गेट पकडला होता त्याच्यापासून दूर झाले आणि आता भलतंच काहीतरी करायला लागले. का तर फक्त बीड जिल्हा दिसतो, कारण का आता हा समाज पुढे चाललाय आणि हा समाज नुसता वंजारी समाज किंवा ओबीसी समाज नसून हा संपूर्ण बीड जिल्ह्यातील सर्व जातीच्या लोकांना घेऊन पुढे जाणारा समाज आहे. सर्वजण शिक्षण करणार आहे. बीड जिल्ह्याची प्रगती होती ही पुढे बघवत नाहीये. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ह्या पोलीस स्टेशनमध्ये पत्रक दिलेलं आहे आणि अन्यथा ह्या पत्रकावर जर योग्य ती कारवाई जर ॲडिशनलनी केली नाही तर पुढची भूमिका आमची वेगळी असेल. वंजारी समाज हा तळागाळातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजुटीने आहे आणि त्याबरोबर ओबीसी समाज देखील आहे. तर हा जातीवाद आम्ही सहन करणार नाही आणि याचा मात्र निषेध करेल. पोलीस स्टेशनला आज आम्ही पत्र दिलेलं आहे. सिनियर पी I नसताना ॲडिशनलला पत्र दिलं, परंतु ह्या पत्राचं जो उत्तर लवकरात लवकर नाही मिळालं तर आज हा समाज जो जनसागर दिसतोय ना, हा तर फक्त नेरूळचा आहे. पूर्ण नवी मुंबईचा जर समाज इथे आला, पनवेल उरणपासून सगळे, तर लाखोनी संख्या इथे जमा होईल आणि त्याचं उत्तर देणं पोलिसांना भाग पडेल, हा आमचा निवेदन आहे.
घोटे साहेब, तुम्ही बोला ना जरा.
जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाली. आमची पहिल्या दिवशीपासून मागणी आहे की आरोपीला शासन झालं पाहिजे, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. हे सर्व असताना आज ऐंशी ते नव्वद टक्के आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि हे सर्व असताना या ठिकाणी केवळ आणि केवळ वंजारी समाजाला टार्गेट करणं, वंजारी अधिकाऱ्यांना टार्गेट करणं आणि वंजारी समाजातील मंत्र्यांचा राजीनामा मागणं, ज्या हत्येशी या राज्याचे मंत्री जे आमच्या समाजातून पुढे येतात, जे ओबीसीचं नेतृत्व करतात, ते धनंजयजी मुंडे साहेब या महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतात. यांचा या हत्येशी काही संबंध नसताना केवळ आणि केवळ राजकीय द्वेषातून त्यांचं राजकारण संपवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी चुकीच्या मागण्या करून मनोज जरांगे नावाचा जो माते फिरू आहे, ज्यांनी गेल्या एक वर्षापासून या महाराष्ट्रातला जातीय सलोखा बिघडवलाय, ज्यांनी या महाराष्ट्रातला जातीय वाद वाढवलाय, अशा या मनोज जरांगेनी परवा परभणीमध्ये चार जानेवारीला एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये सांगितलं की धनंजय मुंडेची गाडी अडवू, धनंजय मुंडेला जीवे मारू, धनंजय मुंडेला आणि वंजारी समाजाला घरात घुसू घुसू मारू, अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य केलं आणि त्यामुळे या महाराष्ट्रातील वंजारी समाजासह ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या. आमचा समाज गेल्या एक वर्षापासून शांत होता, त्यांच्या कधीही आडवा आला नाही. या हत्येच्या प्रकरणात सुद्धा समाजानं केवळ या ठिकाणी आरोपीला शिक्षा व्हावी भूमिका घेतली, पण ज्या दिवशी वंजारी समाजाला घरोघरी जाऊन मारण्याची भाषा झाली, ज्या दिवशी धनंजय मुंडेंची गाडी अडवण्याची भाषा झाली, कारण आमची आन बान आणि शान स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं घर आणि त्यांचे वारसदार हे आमचं भूषण आहेत आणि त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला, त्यांच्या घरातील लोकांना धोका निर्माण झाला आणि संपूर्ण समाजाला सुद्धा धोका निर्माण झाला. त्यावेळेस अंजली दमानिया यासारखी सुपारीबाज बाई म्हणते की या समाजातील लोकांना नोकऱ्या या चुकीच्या मार्गाने लागलेल्या आहेत. या पद्धतीने अंजली दमानिया यांना माहित नाही की आमचा समाज सहा महिने साखर कारखान्यावर राहतो, आमच्या हातातल्या कोयत्यावर पश्चिम महाराष्ट्रातली साखर कारखाने चालतात आणि अंजली दमानिया सारख्या नालायक बाईने आणि मनोज जरांगे सारख्या अनपढ गवारने या ठिकाणी आमच्या समाजाबद्दल, आमच्या अधिकाऱ्याबद्दल, आमच्या नेत्याबद्दल जी काही गरळ ओकली, त्या गरळ ओकल्याच्या विरोधामध्ये राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नंदुरबार असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, चांद्यापासून बांद्यापर्यंत छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि साडेतीनशे तालुक्यामध्ये आज वंजारी समाज, ओबीसी समाज.
यावेळी भाजप सरचिटणीस भगवानराव ढाकणे, भाऊसाहेब वंदे, धनराज गुट्टे, अंकुश सानप, विजय बडे, प्रयागताई वारे, मारुती वंदे आदी प्रमुख वंजारी नेते उपस्थित होते. नेरूळ पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित नसल्याने पोलीस निरीक्षक घाडे यांनी निवेदन स्वीकारले. वंजारी समाजाचा आक्रोश वाढत असून वंजारी समाजाची बदनामी व नेते आमच्या नेत्यांची बदनामी यापुढे सहन केली जाणार नाही व तीव्र आंदोलन रस्त्यावर केले जाईल असा इशारा यावेळी उपस्थित नेत्यांनी दिला. श्री संत वामन भाऊ व भगवान बाबा प्रतिष्ठान नेरूळ यांच्यातर्फे हे लेखी निवेदन देण्यात आले.